हिवाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे. यामध्ये अनेक अ, आमदारांनी आपापल्या मतदारसंघातील औचित्याचे प्रश्न मांडलेले आहेत. त्यात अ, देवळी देवळी पुलगाव विधानसभेचे जे आमदार आहेत अ, त्यांच्या मतदारसंघातील नेमके काय प्रश्न झाले आणि आज अ, जे भवनामध्ये काय झालेलं आहे त- त्याचं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत आमदार साहेब. काय आज भवनामध्ये नेमके काय झाले, कुठले कुठले औचित्याचे प्रश्न आहेत?
असं आहे की आज पहिल्या आवरमध्ये अकरा ते बारामध्ये औचित्याचे विषय लागले होते, पण त्याच्यामध्ये साधारण पंचवीस लोकांचेच औचित्याचे मुद्दे लागले आणि बाकी लोकांचे आता उद्या लागेल म्हणून त्यांनी सांगितलं. या औचित्याच्या मुद्द्यामध्ये आपण तीन विषय प्रामुख्याने त्या ठिकाणी टाकले आहे. पहिला विषय शेतीला शेतकुंपण, रिझर्व्ह फॉरेस्ट, ज्या ठिकाणी राखीव जंगल आहे त्या राखीव जंगलाच्या बाजूला श्यामाप्रसाद मुखर्जी योजना जी आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेताला कुंपण मिळतं, पण ज्या ठिकाणी राखीव जंगल नाही आहे आणि त्याच्या बाजूला शेतं आहेत त्या ठिकाणी अनुदान मिळत नाही, म्हणून तो विषय सुद्धा मी सभागृहामध्ये मांडण्यासाठी आज औचित्याचा मुद्दा आज आला नाही, पण उद्या शंभर टक्के तो मुद्दा मांडेल. रेतीचा विषय आहे तो पण विषय मी, कारण डेपोच्या माध्यमातून अवैध रेतीच्या धंद्याला ऊत आलेला आहे, रेती मिळत नाही आहे आणि रेतीचे घाट लिलाव नसल्यामुळे शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये महसूल सुद्धा त्या ठिकाणी डुबतो आहे, म्हणून तो विषय सुद्धा मी सभागृहामध्ये निदर्शनास आणून देणार आहे. तिसरा मुद्दा, आमच्या देवळी मतदारसंघामध्ये देवळी तालुक्याचं ठिकाण असताना सुद्धा त्या ठिकाणी दस्तऐवज नोंदणीचं कार्यालय नाही आहे आणि आहे तर ते फक्त दोनच दिवस त्या ठिकाणी राहतात, तीन दिवस पुलगावला राहतात, म्हणून पुलगाव आणि देवळीला पूर्ण वेळ आठवडाभर ते कार्यालय चालू करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यामध्ये आम्ही विषय मांडणार आहे. उद्या शंभर टक्के औचित्याचा मुद्दा लागला की हा विषय मी
विविध मतदारसंघातील आमदारांनी त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातले प्रश्न मांडले, पण महाराष्ट्रासाठी नेमका स- सर्वोत्तरी कुठला असा प्रश्न वाटला आपल्याला जो त्यांनी महाराष्ट्रासाठी?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये विकासाच्या दृष्टीने जे जे विषय त्या ठिकाणी आलेले आहे, विशेष करून या ठिकाणी एम आय डी सीचे जे विषय आहे, एम आय डी सीचं एक्सपान्शन झालं तर त्या ठिकाणी रोजगाराला संधी उपलब्ध होईल, अनेक बेरोजगार लोक त्या ठिकाणी लागतील, त्या दृष्टीने हा विषय माझ्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा.
अ, नक्कीच महाराष्ट्रासाठी बेरोजगारीचा जो विषय आहे एम I D सीचा हा सातत्य हा सातत्याने अ, खूप मोठ्या ऐरणीवर घेता घेत आहेत सर्व आमदार अ, महोदय. आणि जो वर्धा जिल्ह्याचा देवळी पुलगाव मतदारसंघाचा जो विषय आहे, वाळूचा विषय आहे, तो तो देखील पुढाकाराने घेतला जाणार आहे. Star Maharashtra news, Vidhan Bhavan, Nilesh Pinjarkar, Nagpur.